निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था, प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी. गाव करील ते राव काय करील या म्हणीचा प्रत्यय मालवण तालुक्यातील त्रिंबक गावात पाहायला मिळाला. शंभर दोनशे मीटर नव्हे तर तब्बल पाच किलोमीटरचा पाण्याचा ओढा ग्रामस्थांनी श्रमदानातून पुनर्जीवित केला. मालवण तालुक्यातील त्रिंबक गावच्या तिन्ही बाजूस हिरवेगार डोंगर. या गावच्या मध्यातून ओहोळ वाहतो. ओहोळाचा उगम पांडलोस गावातून होतो. पळसंब इथं त्रिंबक गावची हद्द सुरू होते. त्या ठिकाणापासून त्रिंबक बागवेवाडी खारी नदी भगवंतगड इथं हा ओहोळ मिळतो. एकूण पाच किलोमीटर लांब हा ओहोळ आहे. अनेक ठिकाणी मोठ्या स्वरूपात असलेलं हे पात्र नदीचं स्वरूप प्राप्त करणारं ठरतं. गावात गावकोंडी ठिकाणी पात्राची रुंदी विस्तारते तशी खोलीही वाढते. पूर्वी याच वाहणाऱ्या पाण्यावर दोन्ही काठांवर उन्हाळ्यात हिरवेगार शेतमळे फुलत. मात्र गेल्या काही वर्षांपासून पाण्याच्या प्रवाहाला वाढलेली झाडे झुडपे, गाळ यामुळे पाण्याचा प्रवाह पावसानंतर बंद होतो अशी स्थिती निर्माण झाली. गावातील लोकांनी शेती कमी केली. माकडांच्या वाढलेल्या त्रासानंही शेतकरी त्रस्त बनले. उन्हाळी शेती बंदच झाली अशी स्थिती झाली. पावसाळ्यात तर पुराचं पाणी नदीपात्रातून न वाहता ते काठांवरच्या भातशेतीत घुसतं. त्यामुळे दरवर्षीच भातशेतीचे अतोनात नुकसान होतं. त्यामुळे पावसाळी शेतीवरही परिणाम झालाय. याच समस्यांवर मार्ग काढण्यासाठी ओहोळ पुनर्जीवितची संकल्पना समोर आली. याबाबत माहिती देताना सरपंच किशोर त्रिंबककर यांनी सांगितलं.
सुरुवात अशी झाली की अं, ज्यावेळी मी सरपंच पदावर निवडून आलो तेव्हा बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की तू अ, एक मोठं काम करायचं, ते म्हणजे व्हाळाचं. व्हाळाची साफसफाई आणि व्हाळाचा गाळ काढणे हे जर मोठं काम केलंस तर एक खूप मोठं काम केल्यासारखं असं लोकांचं म्हणणं होतं. मग त्या दृष्टिकोनातून माझ्या मनात विचार यायचा, काय करायला मिळेल आपल्याला. मग असाच एक विचार करता करता माझ्या मनात आलं की काही वेळा आपण कुठच्या कार्यक्रमाला आपण पैसे अ, लोकांना वर्गणी मागितली तर ते सहज प- पैसे वर्गणी गोळा होते. मग त्याचा मी विचार केला की यावर्षी आपण लोकांना असं लोकांसमोर ठेवायचा असा असा आपला संकल्प आहे. मग त्यातून काय पैसे थोडे जमा झाले तर तेवढंच काम करायचं, अशी एक संकल्पना. आमचे शेजारी संतोष त्रिंबकर आहेत, त्यांना त्यांच्याशी बोलता बोलता हा विषय आला. मग ते म्हणाले, किशोर चांगली संकल्पना आहे, आपण एक काम करूया, आपण एक ग्रुप तयार करूया, जेणेकरून त्यामध्ये मुंबईचे पण लोक असतील आणि गावातले लोक असतील आणि त्यांच्यासमोर आपण ही कल्पना ठेवूया आणि त्यांना जर पटली तर ते खरोखरच पैशाचा आपल्याला पाठिंबा देतील. या हिशोबाने आम्ही एक एप्रिलला ग्रुप तयार केला, जागृत त्रिंबक म्हणून, आणि त्या ग्रुपवर ही संकल्पना टाक आम्ही टाकली. त्याच्यानंतर त्याला बरेच लोकांचे म्हणजे पॉझिटिव्ह हे आले, म्हणजे चांगले मत आली त्याच्या त्याबद्दल. त्यानंतर आम्ही असा विचार केला की मग मीटिंग घेतली गावाची, त्या मीटिंगमध्ये ठेवलं असा असा एक संकल्प आहे, तेव्हा सर्व लोकांनी त्याचा सहभाग पाहिजे. मग त्याच्यानंतर दुसऱ्या सोमवारला लोकांनी ठरवलं की परवापासून आपण कामच चालू करायचं. सर्वप्रथम झाडी साफसफाई करून घ्यायची, हा पहिला टप्पा आम्ही टार्गेट ठेवला या वर्षीचा, म्हणजे एवढी होईल तेवढी साडी. पण या टप्प्याला सुरुवात केल्यानंतर बऱ्यापैकी आम्हाला लोकांचा प्रतिसाद मिळाला आणि त्यानंतर आज हे काम जवळजवळ चार किलोमीटर आम्ही अशी साफसफाई पूर्ण केलेली आहे आणि आता जवळ एक दीड किलोमीटर काम फक्त शिल्लक आहे आणि ते दोन तीन दिवसात पूर्ण होईल. उगम हा पांडलोस मधनं होतो, पांडलोस गावामधनं, आणि ती पूर्ण पांडलोस प पळसम वगैरे करून त्रिंबकमध्ये त्रिंबकमध्ये ती जवळजवळ पाच किलोमीटर अंतर तिचं आहे.
हे होतो.
शेवट हा बागेवाडीला होतो, तिथे खारी नदी येते बगनवडवरनं, त्या नदीला हा प्रवाह मिळतो.
आताही झाड.
यावर्षीचा संकल्प साफसफाईच होती, तो आम्ही जवळजवळ पूर्ण करण्यात आलेला आहे आमचा. आणि पुढचा आमचा संकल्प नदीची खोदाई करायची आहे, जेण्याचा साठा मुबलक प्रमाणात राहू शकेल,
हां, आणि त्याच्यामुळे वाढते.
हाच उद्देश आहे आमचा, जेणेकरून शेतीचं क्षेत्र पण वाढेल. कारण पूर्वी आमच्याकडे दोन्ही हंगामात शेती केली जायची, उन्हाळी पावसाळी, आणि आता जवळजवळ एक चार पाच वर्षापासून उन्हाळी शेती जवळजवळ बंदच झाल्यात जमा आहे. मग ती परत चालू होईल ही आमची नक्कीच अपेक्षा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर दुसरा म्हणजे त्याचा उद्देश काय की विहिरींचा जो पाणीसाठा कमी होत चालला आहे तो त्या आपण जर विहीर याचं त्या नदीचं काम केलं तर तो साठा पण नक्कीच वाढेल. पहिला टप्पा आम्ही आमच्या लोकसभातून केला आहे ग्रामस्थांच्या सहभागातून, पण पुढचा जो टप्पा आहे तो जरा बजेटचा मोठा आहे, त्यामुळे आम्ही शासनाकडून नक्की याच्यावर यासाठी प्रयत्न करू.
तर ग्रामस्थांच्या या उपक्रमाची माहिती मिळताच मालवण तहसीलदार वर्षा झालटे यांनी त्रिंबक गावात जाऊन ग्रामस्थांचं कौतुक केलं. पाण्याचा स्रोत वाढवण्यासाठी ग्रामस्थांनी घेतलेला पुढाकार कौतुकास्पद असल्याचं म्हणाल्या.
मला आता ह्या गावची जेव्हा मला माहिती मिळाली की इथे नदीचं पुनरुज्जीवनाचं काम चालू आहे, ते ऐकूनच मला खूप छान वाटलं आणि मी स्वतः इथे आले. मला माहिती मिळाली होती, त्याबरोबर लगेच मी इथे आले आणि मी जेव्हा प्रत्यक्ष इथे काम बघते तर पाच सहा किलोमीटरचा नदीचा जो एरिया आहे तो काही कमी नसतो, कारण खूप मोठा काम यांनी हाती घेतलेलं आहे. मी ग्रामपंचायत आणि पूर्ण ग्रामस्थांचं याबद्दल खूप खूप अभिनंदन पण करते आणि कौतुक पण करते, कारण हे स्वतःहून काम करणे आणि या कामामध्ये स्वतःला झोकून देणे ही खूप मोठी बाब आहे आणि याचं मला वाटतं शासन स्तरावरून पण याचं खूप मोठ्या प्रमाणात कौतुक झालं पाहिजे. आणि मी म्हणते आजूबाजूची जी गावं आहेत जिथून आणि जे सांगितलं की बुधवलेला ज्याचा नदीचा उगम आहे तिथल्या लोकांनी पण याच्यामध्ये भाग घेतला तर तिथूनच सुरुवातीपासूनच जर नदी स्वच्छ झाली तर जी भगवानगडपर्यंत जाऊन ही कालावल खाडीमध्ये जी नदी मिळते तर तिचा प्रवाह खूप चा चांगल्यापैकी होईल आणि आपल्याकडे जी बागायत शेती होईल, म्हणजे उन्हाळा आणि पावसाळा दोन्ही ठिकाणी आपल्याला पिकं घेता येतील. आणि मी ग्रामस्थांचं परत एकदा कौतुक करते आणि परत एकदा सगळ्यांचं अभिनंदन करते की त्यांनी हा उपक्रम जो चालू केलेला आहे तो पूर्णत्वाला न्यावा आणि यासाठी जी काही शासकीय मदत लागेल, जी शासनाकडून त्यांना आवश्यकता असेल तर ती मदत नक्कीच मी शासन स्तरावरून किंवा म्हणजे कलेक्टर ऑफिसवरून मागण्याचा प्रयत्न करेन. Thank you.
शासनाच्या निधीची वाट न पाहता लोकसहभागातून त्रिंबक गावानं घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद असाच आहे. हाच आदर्श इतर गावांनी घेतल्यास गावचा कायापालट होण्यास वेळ लागणार नाही. फक्त गरज आहे ती इच्छाशक्तीची. कृष्णा ढोलप, kokansad live, Malvan. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.